ए ए ए, काय करायली?
अहो, हे पत्र हे झटकून घ्यायला लागले.
का?
अहो, पौर्णिमा यायची हो.
पौर्णिमा यायची काय?
हा.
काय बोलती?
खरं तर.
एक काम कर, मी करू का तुला मदत?
तुम्ही मदत करणार?
हा, त्याला काय होतंय?
खरंच का?
हा, आणि इकडं मी काढतो जाळ्या. हा, तू बी एक घे झाडू वाटल्यास.
तर एक काम करा.
हा.
तुम्ही जाळ्या काढा.
हा.
मग मी काय करते, थोडी भांडी आहेत, थोडी भांडी घासते.
जा गा जा, आलो मी इकडं लगेच उरकून.
बरं.
हा, जा, आलोच. हा.
मी बी काम करतो.
तू बी काम करतो काय? कर कर, पौर्णिमा यायची. अरे, किती राडा केलाय का बाई? हा, किती राडा केलाय माकडा.
माकड नाही.
मग हे किती तुझ्या भावल्या, हे किती पडले त्या कुंकड बी.
बायकोला मदत करायसाठी करताव काय?
कोणाला?
बायकोला मदत करायसाठी काय?
बायकोला मदत करताव का? बायकोला नाही मदत करत.
कोणी माहिती ना? काय पप्पा, लयच काम करायला लागला.
अगं परे, पौर्णिमा यायची ग, मग साफसफाई करायला नको का? किती जाळ्या झाल्यात का आपल्या घरात?
अहो पप्पा, तिकडे तर बघा.
हो, तिकडले बी साफ करायच्यात.
बर बर, करा काम, तेवढी साफसफाई होईल.
तू बी काहीतरी मदत कर की पिल्या, म्हणजे साफसफाई होईल.
करतो की. तो तिकडे बघा पप्पा.
प्रगती.
काय हो?
तू काय कर, तुम्हाला घासून दे, मी पाण्याने धुतो.
अहो नको अहो. ऐक जा अहो.
अगं धुतो ग. दोघांनी काम केलं पाहिजे निम निम. आता पौर्णिमा यायची म्हणल्यावर सगळं चकाचक झालं पाहिजे का नाही? हा?
बरं, मग एक काम करा की.
काय?
तेवढं मांडण्यातलं डबच पुसून घ्या की.
डबं पुसायच्यात?
हा.
आता लगेच कुठं लय मोठा आहे, आलोच माझ्याघरी. तू तू सगळं घासून ठेव आणि मी धुतो बघ सगळं. हा? आलोच डबं पुसून.
आणि चला चला.
अगं राहू दे, राहू दे, राहू दे. हे उचलतो, एवढं वज उचलत असतं होय तुला? सर बाजूला, एवढं दोनच घे पडल. चिव लगे तू चिव रडती ना.
हा, घे.
तर ठेवतो मी, मांडणीला बी लावून टाकतो, टेन्शन घेऊ नको.
बया, नवरा आज लयच काम करायला लागलाय, काय कळू नाही.
चला चला, भांडी लावू, पप्पाला सांगू. काम जीवारी पडला होता नुसता कामाचा.
प्रगती.
काय?
कसा दिसतोय मी?
हो, लय भारी दिसतो, पण एवढं नटून थटून कुठं चाललं?
कुठ नाही. बरं मी काय म्हणतोय?
काय?
पौर्णिमा कधी यायची?
अहो, उद्या 3 वाजता नव्याची पौर्णिमा लागायची.
अगं मम्मी, पप्पाला वाटलं पौर्णिमा मावची यायची म्हणून एवढं नटल्यात थटल्यात, म्हणून तुला कामात मदत केली.